पुण्याच्या एका सामान्य कुटुंबातून आलेला 11वीमध्ये शिकणारा 16 वर्षांचा शाळकरी मुलगा. ज्या वयात त्याच्या हातात पुस्तकं होती, त्याच वयात त्याने बॅटरी, मोटर्स आणि चेसिस घेऊन वेगवेगळे प्रयोग केले. ज्या वयात मुलं ड्रीम बाईक घेण्याचं स्वप्न बघतात, त्याच वयात त्याने स्वतःच्या डिझाईनची बाईक बनवून मार्केटमध्ये आणली आणि थेट शार्क टँकमध्ये जाऊन शार्कना इम्प्रेसही केलं. ही गोष्ट आहे डेनी बाईक्सचे फाउंडर मीत देवरे याची, ज्याच्या कंपनीचं व्हॅल्युएशन सध्या 5 कोटी एवढं आहे. 16 वर्षाच्या या मीतला नक्की ही आयडिया सुचली कशी? त्याने 5 कोटींची कंपनी कशी उभी केली आहे, जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमधून. मीत देवरे हा पुणे जिल्ह्यातील चाकणजवळ राहतो. त्याचं बालपण हे इतर मुलांसारखंच खेळण्या बागडण्यात गेलं नाही, तर त्याला इलेक्ट्रॉनिक अँड मेकॅनिक्सची प्रचंड आवड होती. इतकी आवड होती की तो दुसरीत असताना त्याने एक कारनामा करून दाखवला होता. आजूबाजूला असणाऱ्या ATM machine बघून त्याला ते स्वतः बनवण्याची उत्सुकता लागली. तेव्हा मीतने एका खेळण्यापासून स्वतः ATM मशीनचं नवीन मॉडेल बनवलं होतं आणि विशेष म्हणजे ते फंक्शनलही होतं, म्हणजे त्यात पैसे टाकण्याची आणि काढण्याची सिस्टीमसुद्धा होती. एवढ्या लहान वयात त्याने बनवलेल्या या मॉडेलची लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद झाली, ज्यामुळे त्याला लहानपणीच इनोव्हेटर म्हणून ओळख मिळाली. त्याला त्याच्या लहानपणापासूनच घरच्यांचा खूप सपोर्ट मिळाला. त्याच्या आई वडिलांनी मीत करत असलेल्या या इलेक्ट्रॉनिक्सच्या प्रयोगांना कधीच वेळेचा अपव्यय किंवा अभ्यासातील अडथळा मानलं नाही. उलट त्यांनी त्यांच्या घराचा एक कोपरा मीतच्या या सगळ्या एक्सपेरिमेंटसाठी राखून ठेवला होता. जसजसा तो मोठा होत गेला तसतसा त्याला इको फ्रेंडली गाड्यांची गरज वाटू लागली. पेट्रोलच्या वाढणाऱ्या किमती आणि त्यामुळे होत असलेले प्रदूषण हे तो जवळून बघत होता. म्हणून त्याने ठरवलं की त्याला स्वस्त, टिकाऊ आणि सुरक्षित इलेक्ट्रिक बाईक बनवायची आणि इथूनच सुरुवात झाली ती डेनी बाईक्स या स्टार्टअपला. त्याच्या या डेनी बाईक्स नाव ठेवण्यामागे पण एक गंमत आहे. वडिलांचं देवरे आणि आईचं निकम अशा आडनावांना जोडून त्याने डेनी असं खास नाव तयार केलं. भारतातल्या सामान्य माणसाला इलेक्ट्रिक बाईकची खूप गरज आहे, पण दोन प्रमुख कारणांमुळे तो ते घेऊ शकत नाही. पहिलं कारण म्हणजे जास्त किंमत आणि दुसरं म्हणजे टिकाऊपणा. यावरच उपाय म्हणून मीतने पेट्रोलच्या बाईकचं जुनं चेसिस वापरून त्यावर इलेक्ट्रिक किट बसवण्याची टेक्नॉलॉजी इन्व्हेंट केली, ज्यामुळे बाईकची किंमत 40,000 ते 50,000 रुपयांपर्यंत ठेवणं हे त्याला शक्य झालं. जुन्या मजबूत चेसिसचा वापर केल्यामुळे बाईक टिकाऊ झाली आणि इलेक्ट्रिक गाडी असल्यामुळे पेट्रोलची बचत सुद्धा झाली. त्याची बाईक ही 12 तासांच्या चार्जिंगमध्ये तब्बल 90 किलोमीटरपर्यंत धावते. या बाईकचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे त्या लायसन्सशिवाय चालवता येतात आणि त्या 100% मेड इन इंडिया आहे. ज्या वयात मुलं करिअरचं स्वप्न बघायला सुरुवात करतात, त्या वयात मीतने सामान्य माणसाच्या बजेटमध्ये बसणारी पर्यावरणाच्या हिताची क्रांती उभी केली. पण एवढ्यावरच तो थांबला नाही. त्याच्या प्रवासातील सर्वात मोठा टर्निंग पॉईंट ठरला तो क्षण, जेव्हा त्याने आपला व्यवसाय घेऊन शार्क टँक इंडियामध्ये जायचं ठरवलं, जेव्हा त्याचं वय फक्त 16 वर्ष होतं. इतक्या लहान वयात देशातील सर्वात यशस्वी एंटरप्रेन्योर समोर आपला बिझनेस पिच करणं हे कोणासाठी एक चॅलेंजच असतं.
मीतने आपल्या डेनी बाईकसाठी 5 कोटी रुपयांचं व्हॅल्युएशन आणि 2.5 कोटींच्या बदल्यात 50% भागीदारीची मागणी केली. केवळ 16 वर्षाचा मुलगा 5 कोटीचं व्हॅल्युएशन सांगतो, हे ऐकून शार्क्सनाही धक्का बसला. शार्क्सनी त्याला अनेक कठीण प्रश्न विचारले. इतक्या लहान वयात तू हे सगळं कसं केलंस? तुला धंद्यातील आकडे कळतात का? पण मीतने मात्र आपल्या साध्या पण स्पष्ट उत्तरांनी आणि व्यवसायाच्या स्पष्ट दृष्टीने शार्क्सना प्रभावित केलं. त्याने अगदी नम्रतेने आणि पूर्ण आत्मविश्वासाने सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिली. मीतला गुंतवणूक मिळाली नाही, पण त्याला शार्क अमन गुप्ता याच्याकडून अत्यंत महत्त्वाचा सल्ला मिळाला. ते म्हणाले की आता तू पूर्ण लक्ष अभ्यासावर दे, धंदा नंतरही मोठा करता येईल. आणि मीतने तो सल्ला स्वीकारला. मीत देवरेच्या डेनी बाईकचा प्रवास आता थांबलेला नाहीये. तो शिक्षणासाठी एक वर्षाचा ब्रेक घेऊन अभ्यास आणि पुढील नियोजनासाठी तयार होतोय. आज त्याने देशातील लाखो तरुणांना स्वप्न पाहण्याची, अभ्यास करतानाही आपलं इनोव्हेशन जिवंत ठेवण्याची आणि कोणत्याही मंचावर जाऊन आत्मविश्वासपूर्वक उभं राहण्याची प्रेरणा दिली. वयाच्या 16व्या वर्षी एका शाळकरी मुलाने कंपनी सुरू करणं, उत्पादन तयार करणं आणि थेट शार्क टँकच्या मंचावर जाणं हे मोठं धाडस होतं. या प्रत्येक टप्प्यावर त्याच्या आई-वडिलांचा सुद्धा खूप मोठा वाटा आहे. ज्या वयात मुलं ड्रायव्हिंग शिकतात, त्या वयात मीतनं डेनी बाईकसारखा ब्रँड उभा केला. महाराष्ट्राचा मीत देवरे हा भविष्यात केवळ इलेक्ट्रिक क्रांतीच नाही, तर युवा उद्योजकतेचा आदर्शही बनेल. मीत देवरेची ही इन्स्पिरेशनल गोष्ट तुम्हाला कशी वाटली? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी lagaavbatti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.